पनवेल तालुक्यातील चिखले ग्रामपंचायतीच्या सरपंच दीपाली दत्तात्रय तांडेल तब्बल 12 दिवस उपोषण केल्यानंतर 13व्या दिवशी या उपोषणाची सांगता झाली. एका आठवड्यामध्ये या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय, योग्य ती बैठक घेण्याचे आश्वासन त्यांना देण्यात आले. या ग्रामपंचायत हद्दीमध्ये जे मातीचं अवैध झालेलं उत्खनन हा महत्त्वाचा मुद्दा घेऊन सरपंच, त्यांचे पती, त्यांचे इतर सहकारी हे उपोषणाला बसले होते आणि संपूर्ण चिखले गाव हे या दाम्पत्याच्या मागे आणि सर्व कार्यकर्त्यांच्या मागे उभे राहिले आणि सतत 12 दिवस या सगळ्या लोकांनी या उपोषणकर्त्यांसोबत आपलं ठिय्या आंदोलन सुरू ठेवलं होतं. अखेर 13व्या दिवशी प्रशासनाने याची दखल घेतली आणि या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय घेण्याचा, आठवड्याभरामध्ये बैठक घेण्याचा निर्णय घेण्यात आला. या संदर्भामध्ये सातत्याने यांची मागणी एकच आहे, अवैध जे उत्खनन झालेलं आहे त्या संदर्भामध्ये योग्य ती कारवाई व्हावी, संबंधितांवरती गुन्हे दाखल व्हावे, अशा प्रकारे मागणी करणारे हे संपूर्ण गाव आहे. प्रशासनाच्या या सर्व गोष्टी लक्षात आणून देखील प्रशासन यांना साथ देत नाही, त्यामुळे जवळजवळ हतबल झाल्यासारखी परिस्थिती झाली होती. परंतु आपण संघर्षामध्ये कुठेही मागे हटायचं नाही हा निर्णय घेऊन या सर्व मंडळींनी आपलं जे आंदोलन आहे ते पंचायत समिती कार्यालय पनवेल येथे सातत्याने 12 दिवस लावून धरलं होतं. अखेर प्रशासनाने याची दखल घेऊन या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय 13व्या दिवशी प्रशासनाने हा निर्णय यांना प्रतिसाद सकारात्मक देण्याचा निर्णय घेतला. तत्पूर्वी सकाळी या सर्व आंदोलनकर्त्यांची जी भूमिका होती ती प्रचंड आक्रमकतेकडे जाणारी होती, प्रशासनाचा निषेध करणारी.
काय म्हणताय?
आंदोलन कधीपर्यंत चालू आले आता?
2017पासून चालू झालेलं आहे. आजचा 12 दिवस आहे. आता बघूया, जसं नाही भेटेल तसं उठू आपण इथून.
समजा आता तुमच्या उपोषणाची दखल प्रशासनाने, शासनाने घेतलेली नाही, पुढच्या भूमिका काय राहील तुमच्या मनामध्ये?
पुढची भूमिका हेच राहणार आहे, जोपर्यंत इथं आम्ही उठणार नाही, जोपर्यंत आम्हाला इथून नाही भेटत तोपर्यंत आम्ही उठणार नाही ना. हीच आमची भूमिका असणार आहे ठाम.
आज 13 दिवस झालेले आहेत. 12 दिवस, 12वा दिवस उगवलेला आहे, पण प्रशासनाने कुठल्याही प्रकारचा अजून चाल चाललेलीच नाही. आज मॅडम प्रत्यक्ष सरपंच मॅडम आज झोपून आहेत, कुठल्या प्रकारची दखल घेत नाही. जो पण
उपोषणकर्ते मेले तर त्यांना गरज राहिलीच नाही. जर त्यांना जर वाटत असतं त्यांनी 2 दिवसात निर्णय दिले असता. आज प्रत्येक जण घरातली कामं सोडून इथं येतो का, तर कुठली तरी अडचण म्हणून आलं आहे किंवा कुठ
ग्रामस्थ म्हणून म्हणजे आता आमच्याकडे तर फुल पॉवरफुल पुरावे आहेत, पण त्यांना प्रशासनाच्या डोल्याला चष्मा लागलाय का आंधळा झाले प्रशासन हे माहीत नाही आम्हाला. म्हणजे आणि खरं सांगायचं झालं तर आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन आलो.
तहसीलदारकडे, परत गट विकास अधिकारीकडे तिथं पण जाऊन आलो, पण त्यांचं काहीच म्हणजे वाटत नाही आम्हाला का आम्हाला न्याय देतील ते असे. तर त्यांच्यावर कसला दबाव आहे?
ग्रामसेवक आम्ही जिच्या विरोधात आज उपोषण करतोय, आमची कोणतीही प्रकारे दखल न घेता तिने आमच्यावर केस टाकण्याचा प्रयत्न केला आणि उलटी केस टाकण्याचा प्रयत्न केला. तिचा लगेच कर्मचारी, शासकीय पोलिसांनी लगेच FIR आमच्या पूर्ण सरपंच सदस्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. कोणते पुरावे नसताना तिने जो केला, म्हणजे एका आम्ही न्याय मागतोय जिच्या विरोधात, तिचं तुम्ही ऐकून तिच्या का कोणत्या प्रेशरमुळे आमच्यावर कारवाई होते, असं व्हायला नाही पाहिजे.
आंदोलनाच्या पहिल्या टप्प्याचा शेवट तर गोड झालेला आहे, परंतु या संदर्भामध्ये योग्य निर्णय न झाल्यास हे आंदोलन पुन्हा वेगानं आणि झपाट्याने पसरेल आणि खूप मोठा संघर्ष यामध्ये होईल असं एकंदर वातावरण दिसत आहे.